नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल स्पष्ट होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील निकालाची आकडेवारी समोर आली आहे. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. महाराष्ट्रात सध्याच्या कलनुसार तब तब्बल एकशे पंचवीस जागावर भाजप आघाडीवर आहे. तसेच शिंदे गट पंचावन्न आणि अजित पवार गट एकोणचाळीस जागावर आघाडीवर असल्याचं दिसत आहे. तर महाविकास आघाडी फक्त एकावन्न जागावर आघाडीवर आहे असल्याचं दिसत आहे. तसेच महायुतीने दोनशे एकवीस पेक्षा जास्त ठिकाणी आघाडी घेतल्याचं दिसून आलं आहे. यामध्ये भाजपला फक्त एकशे एकतीस ठिकाणी आघाडी मिळाली आहे. त्यामुळे राज्यात मुख्यमंत्री कोणाचा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महाविकास आघाडीचा पराभव झाला, महायुतीचं सरकार पुन्हा आलेलं आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या निकालानंतर प्रसारमाध्यमातून भाष्य स्पष्ट केले. यावेळी एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीचे आभार मानले. ते म्हणतात, आम्ही अडीच वर्षात जे काम केले त्याची पोचपावती आम्हाला जनतेने दिली आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतात. तर लाडक्या बहिणीने आपल्या लाडक्या भावाला भरभरून मतदान दिले, त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होणार आहेत. तर महिलांना महायुती सरकारने दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये दरमहा मिळणार आहेत. तर मित्रांनो, माहिती आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आमचा आनंद द्विगुणित होईल. तोपर्यंत धन्यवाद.